नमस्कार मित्रांनो, मी Dr. Subodh Deshmukh. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न घेणार आहोत, म्हणजे आपण जे अन्न खातो त्याचं पचन व्यवस्थित होतं आहे का नाही हे कसं ओळखायचं? कारण नीट पचन म्हणजे आपल्या शरीराची खरी ताकद असते. आता जर वैज्ञानिक दृष्टिकोनातून याला पाहायला गेलं ना, तर पचन व्यवस्थित आहे का नाही हे काही खालच्या लक्षणांवरून समजतं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला भूक व्यवस्थित लागणं, योग्य वेळी नैसर्गिक पद्धतीने भूक लागली पाहिजे. दुसरी गोष्ट, पोट फुगल्यासारखं न वाटणं. थोडक्यात काय, तर जेवल्यानंतर आपल्याला वारंवार पोट फुगल्यासारखं वाटणं, ढेकर, गॅसेस असं असेल तर आपलं पचन बिघडलं हे लक्षात घ्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पोट साफ होण्याची अवस्था, रोज वेळेवर पोट साफ होणं, ना खूप घट्ट ना खूप पातळ. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे थकवा नाही. जेवल्यानंतर जडपणा किंवा आळस येत असेल तर हे आपलं पचन बिघडल्याचं लक्षण आहे. उलट हलकं वाटतंय, ऊर्जावान वाटतंय तर हे चांगलं पचन असल्याचं लक्षण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची पाचवी गोष्ट म्हणजे आपली त्वचा आणि जीभ जर नीट असेल ना तर आपलं पचन नीट असेल तर हे निरोगी दिसतं, जीभ स्वच्छ दिसते. जिभेवर एक प्रकारचा जर पांढरा थर दिसत असेल तर ते अपचनाचं लक्षण असतं. थोडक्यात सांगायचं झालं तर अन्न खाल्ल्यानंतर तुम्हाला भूक, झोप जर व्यवस्थित होत असेल, तुमचं पोट व्यवस्थित नियमित साफ होत असेल, शरीर तुम्हाला हलकं वाटत असेल, तुम्हाला एनर्जी लेवल तुमची चांगली वाटत असेल तर तुमचं पचन व्यवस्थित आहे हे लक्षात घ्या. आहार हळूहळू आणि नीट चावून आणि संतुलित पद्धतीने जर घेतला ना तर आपली पचनशक्ती नेहमीच चांगली राहते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की योग्य पचन हीच खरी आरोग्याची गुरुकिल्ली असते. धन्यवाद.